पहिले मंत्री आहात की त्यांच्याशी थेट चर्चा झाली आहे. या अनुषंगानं काही चर्चा झाली आहे का?
नाही, मला आनंद त्याच गोष्टीचा वाटतो की चर्चाही झालेली आहे आणि त्यांनी धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जे काही धाराशिवला मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या त्याबद्दल त्यांनी पहिला मंत्री असेल की कौतुक केलंय, नाहीतर त्यांनी कुठल्या मंत्र्यांचं कौतुक वगैरे काही केलं नाही, परंतु मी त्यांचे आभार मानले आणि त्यांच्याच हस्ते भूमिपूजन करायचं ठरवलं. परंतु शेवटी कौतुकापेक्षा जास्त जे काही राज्य शासनाची भूमिका आहे ती भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवणं किंवा अजूनही 14 दिवस म्हणजे 2 आठवडे आहेत त्यांच्या आंदोलनाला त्यांनी जी तारीख दिली त्याला, त्यामुळे मला असं वाटतं की चर्चेतून मार्ग बऱ्याच वेळा निघू शकतात आणि चर्चेतून मार्ग निघेल अशी आशा अजूनही मला आहे. त्यांनी मुंबईच्या गणेशाच्या दर्शनाला यावं हे मला एक व्यक्ती म्हणून असं वाटतं, परंतु आंदोलनाच्या माध्यमातून मुंबईला त्यांनी येऊ नये ही माझी मंत्री म्हणून भूमिका आहे. त्यामुळे मला असं वाटतं की चर्चेतनं अजूनही सरकार आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून मार्ग निघू शकतो.